ही जी विहीर आहे ती माझे आजोबा एकनाथराव पवार व माझे चुलत आजोबा सदाशिवराव पवार या दोघांनी मिळून स्वतः हातानं खणलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये साधनं नव्हती विहीर खोदण्याची. आजोबांनी स्वतः पारीनं ही विहीर खोदलेली आहे. हे बघा, हिरीचं जे बांधकाम आहे अतिशय सुंदर दगडामध्ये केलेलं आहे. हे बांधकाम पहा, अशा प्रकारची बांधकाम आता करणं सुद्धा शक्य नाही. खूप मेहनतीनं ही विहीर खोदलेली आहे. त्यांचे कष्ट किती असतील हे आपल्याला ह्या विहिरीच्या बांधकामावरून समजतं. या विहिरीला प्युअर पाषाण आहे आणि प्युअर पाषाणामध्ये विहीर खणणं हे काही साधं काम नाही. हे पहा, पाणी किती निच्चळ आहे. फिल्टरला तरी काय करता आपण? फिल्टरपेक्षा शुद्ध पाणी ह्या झऱ्यामधून, प्युअर पाषाणामधून येत आहे आणि ह्याचा आनंद चिमण्यांनी सुद्धा घेतलेला आहे. ह्या विहिरीवरती चिंचेचं झाड आहे आणि ह्या चिंचेच्या झाडाच्या या चिमण्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारे त्यांचं घरटं उभारलेलं आहे. बहिणाबाई चौधरींनी म्हटलेलंच आहे, अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिल्ल्यासाठी जीव झोका झाडाले टांगला. असं हे निसर्गरम्य वातावरण दिसतं आहे.